हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या स्किन केअर रुटीन शेअर करणार आहे. कोणकोणत्या होम टिप्स मी फॉलो करते तर त्या शेअर करणार आहे. प्रत्येकाला वाटतं की आपण निरोगी राहावं, तंदुरुस्त राहावं आणि तरुण व्हावं, पण अयोग्य आहार, अयोग्य जीवनशैलीमुळे लोक लवकरच म्हातारपणाला बळी पडत आहेत. जेव्हा मी सकाळी उठते रोजच एक ग्लास पाणी घेते. माझा ब्रश वगैरे झाल्यानंतर मग ते कोमट पाणी असो, त्यामध्ये लिंबू पिळून असो किंवा मग तुम्ही सब्जा ड्रिंक वगैरे असेल ते घेते किंवा साधं आपलं पाणी असो. तुम्ही भरपूर साऱ्या व्हिडिओमध्ये माझ्या पाहिलंच असेल. तर बघा, आज मी कोमट पाणी घेत आहे आणि त्यामध्ये मी लिंबू पिळलं आहे. लिंबामध्ये व्हिटॅमिन सीची मात्रा भरपूर प्रमाणात असते. त्याचा त्वचेच्या आणि त्याचबरोबर आरोग्यासही आपल्याला फायदा मिळतो. चेहऱ्यावरील सुरकुत्या किंवा उन्हामुळे त्वचेला होणारे नुकसान भरून काढण्यासाठी लिंबू पाण्याचे सेवन फायदेशीर आपल्याला ठरवतात. तर बघा, आपल्याला सकाळी उठल्या उठल्याबरोबर तर पाणी प्यायचंच आहे, पण त्याचबरोबर आपल्याला दिवसभरसुद्धा पाणी प्यायचं आहे. एक आपल्याला 2 ते 3 लिटर पाणी आपल्याला प्यायचं असतं. 7 ते 8 ग्लास पाणी तुम्ही पिऊ शकता. तर बघा, जर तुम्ही पाणी कमी पिलात तर काय होतं, जे विषारी घटक आहेत आपल्या शरीरामध्ये ते आपल्या शरीरातच राहतील, ते बाहेर निघणार नाहीत. याचा आपल्या शरीरावर वाईट परिणाम होऊ शकतो आणि शरीरावर वाईट परिणाम झाला म्हणजे तो आपल्या त्वचेवर देखील होऊ शकतो. आपल्या शरीरावरती काही जर परिणाम झाला तो आपल्या त्वचेवर दिसून येतो. आपण आजारी पडले की आपली त्वचा देखील अशी लूज पडायला लागते आणि असं आपल्या कमी वयातच आपण असे खूप एजेड वाटायला लागतो, खूप सुरकुत्या वगैरे व्हायला लागतात. तर पाण्याचा आपल्या आरोग्याशी अगदी खोलवर संबंध आहे. पाणी केवळ आपल्याला निरोगी ठेवत नाही तर त्वचेला ग्लो आणि सुंदरही बनवते. भरपूर पाणी पिल्यामुळे तुमचे वय त्वचेवर आणि चेहऱ्यावर दिसत नाही. भरपूर पाणी पिल्याने चेहऱ्याचा तजेलदारपणा कायम राहतो असे अनेक वेळा तुम्ही ऐकले असेल. तुम्हालाही वयाच्या 40व्या वर्षी ग्लो हवा असेल तर तुम्हीही देखील भरपूर पाणी प्या. तुम्हीही वयाच्या 40व्या वर्षी 25व्या वर्षासारखे दिसायला लागाल. तर बघा, मी असं एक जार भरून ठेवते, बाटली वगैरे भरून ठेवा जिथे तुम्ही जास्त वेळ थांबता, हॉल असेल, बेडरूम असेल वगैरे, कुठल्याही रूममध्ये एखादी बाटली वगैरे भरून ठेवा. म्हणजे दिसलं समोर पाणी की आपण पितो आणि आठवण होते आपल्याला की अरे मी आज पाणीच नाही पिलो. त्यामुळे असं समोर जर पाणी असलं की पिलं जातं आणि किती पिलो हे देखील काउंट होतं आपल्याकडून. तर बघा, महिन्यातून एकदा किंवा दोनदा मी काय करते, बटाटा घेते, बटाट्याला धुते आणि त्याला किसून घेते. याला आपल्याला चांगलं शिलून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला याला किसून घ्यायचं आहे. बघा, बटाट्यामध्ये ना ॲक्झेलिक ॲसिड असते जे चेहऱ्यावरील डाग, गडद डाग आणि हायपर पिगमेंटेशनपासून आपल्याला दूर ठेवतं. जर तुमचं पिगमेंटेशन जर असेल, काळे डाग वगैरे चेहऱ्यावरती असतील तर ते देखील तुम्हाला दूर करण्यास ते मदत करेल बटाट्याचा रस.
त्याचबरोबर बटाटा त्वचेला डीप मॉइश्चरायझिंग करण्यासाठी मदत करतो. यासोबत बटाट्यामध्ये अँटी एजिंग गुणधर्म देखील असतात, त्यामुळे बटाट्याचा रस आपल्याला तरुण ठेवण्यास मदत करतो. तर पहा, इथे मी बटाट्याचा रस घेतला आहे. तुम्ही असाच लावला तरीही चालेल, पण अजून तुम्हाला तरुण राहायचं असेल, 40मध्ये तुम्हाला 25 सारखं दिसायचं असेल, 25 सारखं दिसायचं असेल तर तुम्हाला इथे त्यामध्ये कॉफी ॲड करावं लागेल. कॉफी देखील आपल्याला खूप फायदेशीर ठरते. कॉफीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट रक्तभिसरण वाढवण्यास मदत करतात. ते रक्तवाहिन्या लहान किंवा रुंद करण्यास मदत करतात, ज्यामुळे रक्तप्रवाह वाढतो, त्वचा घट्ट होते आणि काळी वर्तुळे कमी होतात. काळ्या वर्तुळापासून मुक्त होण्यासाठी कॉफीची पेस्ट तुम्ही हे डोळ्याखाली देखील लावू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला छान पेस्ट करायची आहे आणि तुम्हाला तुमच्या पूर्ण चेहऱ्यावरती लावायची आहे. व्यवस्थित लावा, कुठलीही घाई गडबड करू नका. आपल्याला बघा सगळ्यासाठी वेळ असतो, सगळ्या कामांसाठी वेळ असतो, पण स्वतःसाठी वेळ नसतो. बघा, आपली आई वगैरे तुम्ही जर बघाल ना तर त्यांच्या चेहऱ्यावरती लवकरच सुरकुत्या वगैरे आपल्याला दिसतात. पण काही लोकांच्या जर आई आपण बघितल्या ना तर त्या अगदी म्हणजे असं वाटतच नाही की अरे ही याची आई आहे म्हणून किंवा काय, कारण की त्या आपल्या चेहऱ्याची काळजी खूप अगोदरपासून घेत असतात आणि आपल्या आया स्वतःलाच कामामध्ये त्यांनी गुंतवलेलं आहे, त्यांना फक्त काम कामच दिसतं, स्वतःची काळजी ते घेत नाहीत. तर तुम्ही ही चूक करू नका जी आपल्या आईंनी केली आहे. तुम्हालाही तरुण दिसायचं असेल, तुम्हालाही म्हातारपणी तरुण दिसायचं असेल तर तुम्ही ह्या चुका करू नका ज्या आपल्या आईंनी केल्या आहेत. ह्या सगळ्या टीप ज्या मी शेअर करते त्या नक्की तुम्ही फॉलो करा. अशा पद्धतीने आपल्या चेहऱ्याला मसाज करायची आहे. मसाज केल्याने आपल्या चेहऱ्यावरती ज्या सुरकुत्या वगैरे असतात त्या येत नाहीत, आपली स्किन टाईट होते, जी लूज पडलेली स्किन असते ती टाईट होते. आणि असं नाही तूप खाल्लं की रोप येत नाही, महिन्यातून तुम्हाला एकदा दोनदा केला तरीही चालेल, कुठलाही साईड इफेक्ट याचा नाही आहे मैत्रिणींनो. तुम्ही जर अजून मुली असाल, म्हणजे तुम्ही जर अजून स्कूलला असाल किंवा तुम्ही कॉलेजला असाल तर तुम्ही हे ट्राय करा आत्तापासून. तुम्ही आमच्यासारखे प्रॉब्लेम फेस करू नका, तुम्ही नेहमी तरुण दिसाल. तर बघा, सगळीकडे मी हाताला वगैरे देखील लावून घेतलं आहे, हाताची देखील मसाज केली आहे, फेसची मसाज केली आहे आणि आता आपण त्याला सुकू देऊयात आणि नंतर धुवून घ्यात. तर बघा, इथे मी धुवून घेतलं आहे आणि धुवून घेतल्यानंतर तुम्ही रिझल्ट पाहू शकता, सगळी टॅनिंग माझी इथे दूर झालेली आहे. मला बरेचसे जण विचारतात की तू फेसला वगैरे काय करते, तर मी असेच होम रेमेडीज करत असते आणि जे यूट्यूबवर मी शेअर करत असते. तर नेक्स्ट आहे गुलाबजल. तर बघा, गुलाब पाण्यामुळे निस्तेज निर्जीव त्वचा, मुरुम, सनबर्नपासून मुरुमांचे डाग आणि त्वचेवरील तेलकटपणा देखील कमी होतो. टोनरच्या स्वरूपातही आपण गुलाबजल वापरू शकतो. तर बघा, गुलाबजल अगदी स्वस्त आहे, तुम्ही घरी देखील बनवू शकता जर तुम्हाला विकत घ्यायचं नसेल तर.
गुलाबजलमुळे काय होतं ना, यामुळे त्वचा आपली खोलवर स्वच्छ होते आणि चेहऱ्यावर नैसर्गिक तेज देखील येतं गुलाब पाण्यामुळे. गुलाबजलमध्ये अँटीऑक्सिडंटचे गुणधर्म आहेत, त्यामुळे आपली त्वचा ही अगदी टवटवीत दिसते. त्यामुळे गुलाबजलचा वापर तुम्ही नक्कीच दिवसभरात कधीही करू शकता. जो आपण पॅक लावला होता त्याच्यानंतर तुम्ही मॉइश्चरायझर देखील तुमच्या याला लावा, चेहऱ्याला लावा तुमच्या. तर बघा, बऱ्याचशा जणांना माहिती नसतं मॉइश्चरायझर कधी लावायचं किंवा का लावतात मॉइश्चरायझर, भरपूर जणांना नाही माहिती आहे. तर बघा, कोरडी, खडबडीत, खाज सुटलेली त्वचा आणि त्वचेची किरकोळ जळजळ, जसे की रॅशेस वगैरे, रेडिशन्स वगैरे असतं ना, आपला चेहरा कधी कधी आपले लालसर होते कोरडी त्वचा असल्यामुळे, खाज सुटते, तर तेव्हा तुम्ही मॉइश्चरायझरचा वापर करू शकता, जी तुमच्या चेहऱ्याला स्मूथ ठेवेल आणि हायड्रेट ठेवेल. तर मॉइश्चरायझर तुम्ही तुमच्या स्किन टोननुसार, तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्ही मॉइश्चरायझर वापरा. बघा, त्यानंतर आता उन्हाळा चालू आहे, जर तुम्हाला घराच्या बाहेर पडायचं असेल तर तुम्ही सनक्रीम लावल्याशिवाय घराच्या बाहेर पडू नका. जर तुम्ही सनक्रीम नाही लावली तर पूर्ण तुमचा चेहरा काळवंड म्हणजे काळासर होईल, त्यामुळे सनक्रीम लावूनच बाहेर पडा. सनक्रीम आपल्याला सनबर्नपासून वाचवते. सनक्रीम देखील आपल्या याच्यानुसार स्किन टाईपनुसार आपण सनक्रीम घ्यावी. बघा, नेक्स्ट टिप आहे आपली म्हणजे आपले हात खूप सैलसर पडतात, स्किन लूज पडते आणि आपल्या हातावर देखील आपल्याला कळतं की अरे म्हणजे म्हातारी झाले किंवा म्हातारा दिसत आहे म्हणून. बऱ्याचशा जणांचे हात पाहत असाल तुम्ही की विचित्रच वाटतात, तर ते ही चूक करतात, ते बॉडी मसाज करत नाहीत, हातांची मसाज वगैरे करत नाहीत. बॉडी लोशन घ्यायचं आपल्याकडे, याच्यासाठी म्हणजेच ना बॉडी स्पा वगैरे याच्यासाठी आपल्याला पार्लरला जाण्याची वगैरे घरी गरज नाही आहे. आपलं बॉडी लोशन घ्यायचं घरच्या घरी आणि सगळ्या आपल्या हाताला वगैरे पायाला असेल सगळीकडे मसाज तुम्ही बॉडी लोशनने करू शकता. मसाजचे खूप सारे फायदे होतात आपल्या याच्यासाठी, तरुण दिसण्यासाठी, कारण की स्किन जी असते आपली हाताची खूप लवकर लूज पडते, ती आपण जर मसाज केली तर टाईट होण्यास आपल्याला ते मदत करतं मसाजने. तर व्यवस्थित व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे किंवा खूप सारे यूट्यूबवर व्हिडिओ आहेत त्याप्रमाणे तुम्ही आपल्या हातावर, पायांवरती, बॉडीवरती मसाज करू शकता. इव्हन बॉडी स्पा जरी करायचा, बॉडी मसाज वगैरे करायची असेल मला घरच्यांचे, तर मी ह्याच लोशनने करून देते. तुमच्या घरी, आपल्या सगळ्यांच्याच घरी बॉडी लोशन असतात, त्यामुळे मसाज तुम्ही स्किप करू नका. हातांची, पायाची वगैरे मसाज तुम्ही जरूर करा, जेणेकरून तुम्ही साठीतही तुम्ही विशीतल्यासारखे दिसताल. हा आपल्या हातामुळे देखील आपलं तरुणपण दिसतं. तर ह्या टिप्स तुम्ही सगळ्या फॉलो केल्या तर तुम्हाला नक्कीच रिझल्ट 100% मिळेल. तर बघा, त्यानंतर आपल्याला फ्रूट्स खाणं तेवढेच गरजेचं असतं.
तुम्ही एक गोष्ट नोटीस केली तर तुमच्या लक्षात येईल की जे व्यक्ती आज म्हातारपणातसुद्धा तरुण दिसतात त्यांची एक सवय असते, ती म्हणजे जास्तीत जास्त फळं खाणे. हे लोक फळेसुद्धा अशी खातात ज्यामध्ये vitamin E, vitamin C, vitamin A मोठ्या प्रमाणात आढळते. जसे की तुम्ही संत्री वगैरे खाऊ शकता, पण माझ्या घरात जे फ्रूट्स असतात, संत्री, मोसंबी जे काही असेल त्या त्यावेळेस ते ते फ्रूट्स तुम्ही खाऊ शकता. पण तुम्ही फ्रूट्स नक्कीच खा, फ्रूट्स स्किप करू नका. बघा, सीजनेबल फ्रूट्स खा, म्हणजे स्वस्तही भेटतात, आपल्याला जास्त पैसेही लागत नाहीत. तुम्हालाही साठीमध्ये विशीसारखं दिसायचं असेल, तरुण तुम्हाला दिसायचं असेल म्हातारपणातही, तर तुम्ही नक्कीच फ्रूट्स खा, फ्रूट्स स्किप करू नका. तर बघा, तुम्ही जसं मी तुम्हाला म्हटलं व्हिडिओमध्ये की तुम्ही सीझनेबलसुद्धा फ्रूट्स खाऊ शकता, हे सुद्धा आपल्याला खूप फायदेशीर ठरतं. असं नाही की तू मोसंबीच खा, तू हेच खा, तू संत्राच खा वगैरे वगैरे. जे फ्रूट्स असतात अवेलेबल मार्केटमध्ये त्या त्यावेळेस ते फ्रूट्स नक्कीच जरूर खा तुम्ही. आपल्या चॅनलवरती 65+ व एजवाले देखील लोक व्हिडिओज पाहतात. त्यांनी जर ह्या गोष्टी केल्या असतील तर त्यांना आता छान वाटत असेल, पण त्यांनी जर ह्या गोष्टी त्यांच्या वयामध्ये केल्या नसतील तर त्यांना पश्चाताप होत असेल. तर प्लीज तुम्ही कोणी असे असाल तर प्लीज मला कमेंटद्वारे कळवा. पण आपल्याकडे अजूनही वेळ आहे, तर ह्या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही वापरा आणि तुम्ही साठीमध्येही विशीसारखे दिसायला लागताल. ह्या टिप्स तुम्ही स्किप करू नका. तर बघा, आपल्या जीवनशैलीमध्ये व्यायाम देखील तेवढाच गरजेचा आहे. वाढत्या वयातसुद्धा ग्लोईंग आणि तरुण त्वचा ठेवण्यासाठी व्यायाम करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आज म्हातारपणात जे व्यक्ती तरुण दिसतात त्यांनी अगदी तरुण वयापासूनच स्वतःला व्यायामाची सवय लावलेली असते. ते इतर गोष्टी चुकवतील पण व्यायाम करणे कधीच चुकवणार नाहीत. केवळ व्यायाम करावा असे काही नाही, तुम्ही योग करू शकता, वॉक करू शकता, डान्स असा कोणताही प्रकारचा शारीरिक व्यायाम तुम्ही करू शकता. जेवढे फिजिकल तुम्ही सक्रिय राहाल तेवढा फायदा तुमच्या शरीरावर होईल. असे केल्याने ब्लड सर्क्युलेशन नेहमी नीट राहते आणि त्याचा परिणाम आपल्या त्वचेवर दिसून येतो आणि त्याचबरोबर आपण साठीमध्येही आपण विशीसारखे दिसायला लागू. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजची माहिती तुम्हाला आवडली की नाही, प्लीज प्लीज आपल्याला कमेंट करून तुम्ही कळवत जा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी, नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनल जरूर सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय बाय. माहिती आवडली की नाही ही जरूर कळवा.